चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं एकदा सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, happy birthday to the M I D C. Yes, very very happy birthday, congratulation. Happy birthday की पुण्यस्मरण आहे, मला काही कळत नाही, जे काही आहे ते चांगलं असेल. ओके, त्यांच्यासाठी चांगलं असेल पण आपल्यासाठी चांगलं नाही. ओके, त्यामुळे त्यांना या वाढदिवसानिमित्त आपण एक चांगलं बक्षीस देणार आणि लवकरात लवकर मी देण्याचा प्रयत्न करणार. ओके, चालतंय. सर डब्ल्यू आय डी जे आणि एम जी पी जे बद्दल काही अपडेट द्या ना. ओके, चला एक काम करू, आता पहिले पहिले तुमचे क्वेश्चनच घेऊ, त्याच्यानंतर आपल्या सेशनला सुरुवात करू. ओके, दोन महत्त्वाचे सेशन आपले कन्ज कंटिन्यू आता आहे कन्झिक्युटिव्हमध्ये. पहिले सेशन जे आता अपकमिंग तुमच्या एक्झाम आहे P M C M I D C CIDCO, याचा अजूनपर्यंत कुठलाही टाइम टेबल एक वर्ष होत आलेलं आहे, अजूनपर्यंत कुठलाही अपडेट आलेले नाही. तर हे जर अपडेट देत नसेल तर आपल्याला अपडेट काढता येतं आणि आपल्याला एक्झाम लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न देखील करता येतो आणि आपण घेऊ पण शकतो. ठीक आहे, हां, तर यांच्या नेहमी आपण कोणाच्या दबावाखाली राहणार नाही. That's it. एक वर्ष म्हणजे more than enough, sufficient. Okay, आता इतका वेळ काही आपण सर्वे करू शकणार नाही. सेकंड, आपलं चार वाजता आपलं सेशन आहे, that is W C D J E मध्ये जो ऑब्जेक्शन आपल्याला जे घ्यायचे आहे त्याच्यातलं पहिलं स्टेप वनचे क्वेश्चन आपण चेक केलेले होते. ओके, पहिले अकरा बारा क्वेश्चन आपण चेक केलेले होते. आता उरलेले अजून बारा तेरा क्वेश्चन याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. तो सेशन असणार आपलं सायंकाळी चारला, म्हणजे एका तासानंतर इथून ते सेशन आपलं असणार आहे. आता तुमचे क्वेश्चन काय, M I D C result. आता हे कोण होय जो विचारणार M I D C result? अबे ढोरा, पहिले एम I D सीचा पेपर दे, हा, आणि त्याच्यानंतर अँसर की चेक कर. I B P S घेऊन अँसर की देणार नाही तुले, नंतर तुला डायरेक्ट रिझल्ट काढन, बरोबर आहे का? पहिले तुला तुला रिझल्ट पाहिजे, मग तू पेपर देशील. हा हां, ओके. तर असे ढोरसारखे कार्यक्रम जर तू करशील तर तुझ्यासारख्या पोट्याचे पेपर बी घ्यायला नाही पाहिजे. ओके, सिरियस मुद्दा आहे तर सिरियसली राहायचं थोडं. ओके, नाही तर मला समजतं कधी तुम्हाला हसवायचं आहे, कधी काय करायचं आहे. That's my responsibility ना, don't worry. चालते. येस, नेक्स्ट त्याचं काही होईल का? ओके, ते महानगरपालिकेच्या हाताचा एक्सपिरियन्स, त्याच्याबद्दल आपण काही करू शकत नाही. त्यात कोणती रॉंग आहे? डब्ल्यू आर डी जे येणार आहे का इलेक्शन आधी? येस, जर प्रयत्न केला तर येतील, जर प्रयत्न केला नाही तर येणार नाही. सरळ सोपं आहे. जर तुम्ही डब्ल्यू आर डी जेईसाठी प्रयत्न करत असणार तरच ॲडव्हर्टाइजमेंट इलेक्शनच्या आधी येतील, नाही तर येणार नाही. ओके, आणि त्या प्रयत्नासाठी मी तयार आहे. आता सगळ्यात पहिले सुरुवात करू, अखेर परीक्षा येणार कधी, कोणती? M I D C, P M C आणि सिडको. ओके, आता वन बाय वन तुम्ही ऐका मला काय म्हणायचं आहे. सगळ्यात पहिलं, हां, आता लग घ्या all shift. Okay, objection question, जे काही आपण स्टेप पार्ट वन याचा घेतला होता, आता पार्ट टू आपला असणार आहे फक्त आणि फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये दुपारी चार वाजता, म्हणजे इथून एका तासानंतर आपला पार्ट टू चे क्वेश्चन जे तुम्हाला ऑब्जेक्शन तुम्ही त्यावरती घेऊ शकता ते. तत्पूर्वी काही पोरांचा एक असा एक पण हे आहे डाऊट आहे की ज्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म भरता त्यावेळेस तो थर्टीन डिजिटचा क्वेश्चन I D आहे, ऑप्शन I D जो असतो तो थर्टीन डिजिटचा आहे आणि तिथे इलेव्हन डिजिटच घेतात. तर पहिले दोन डिजिट जे आहे ते तुम्ही टाकू नका, फर्स्ट टू डिजिटला टाकू नका, बाकी सगळं तुमचं बरोबर येतील. Okay, very easy that is. तर हा सगळ्यांनी जॉईन करायचा चार वाजता या व्हिडिओला. आता पाहू आपण सगळ्यात पहिलं, ओके, जे मे बी तुमच्यासाठी तुम्हाला असं वाटलं असेल की नाशिक महानगरपालिका, ओके, महापालिकेत नोकर भरती टी सी एस मार्फतच होणारे सगळ्यात पहिलं अपडेट आहे. ओके, जे काही म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे ना, यांच्या सगळ्याच्या सगळ्या ज्या काही रिक्रुटमेंट आहे ते टी सी एस आणि I B P S दोघांकडेच होतात. म्हणजे जे आपल्याकडे आता सुरू आहे चर्चा मुद्देचा, ओके, की एम पी एस सीकडे जाणार बा, एम पी एस सीकडे जाणार, पण कंपल्सेशन नाही आहे की एम पी एस सीच घेणार असं नाही आहे. विभाग संबंधित विभाग ठरवतील. जर महानगरपालिकेला वाटतंय की टी सी एस घेणार तर टी सी एस घेऊ शकते, टी सी एसला द्यायचं आहे टी सी एसला देऊ शकते, त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे करू करू कॉन्ट्रॅक्ट करू शकते. पेपर फुटीमुळे जो निर्णय घेण्यात आला होता, ओके, त्याची ते चर्चा सुरू होती डिसेंबरपासून, ओके, त्याचा हे सगळं मुद्दा आहे. आता काय म्हटलंय बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरतीचा निर्णय शासनाने घेतलेला असला तरी नाशिक मनपाला नाशिक महानगरपालिकेत सहाशे चोवीस पदांची जाहिरात येणार आहे. सहाशे चोवीस वॅकन्सी आहे हा सिव्हिल, ओके, त्याची जे टी सी एस मार्फत करण्याची विशेष सूट दिलेली आहे आणि एकतीस डिसेंबर पूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करावी असा सूचना देखील दिल्या आहे. म्हणजे एवढं तर पक्का आहे, एकतीस डिसेंबरच्या आधी नाशिक महानगरपालिकेची सहाशे चोवीस जागेंची जी जाहिरात आहे ते टी सी एस कन्सल्टन्सी मार्फतच पूर्ण केली जाणार. कारण की ही जाहिरात जर लगेच महानगरपालिकेने एम पी एस सीकडे दिली असती तर ती जाहिरात मे बी दोन हजार पंचवीस किंवा सव्वीस मध्ये आली असती, पण असं होऊ देणार नाही. महानगरपालिकेने डायरेक्टली सांगितलंय की ती जाहिरात डिसेंबरच्या आधी पूर्ण भरती प्रक्रिया, फॉर्म निघणे, फॉर्मचे पेपर, त्याच्यानंतर रिझल्ट, त्याच्यानंतर जॉईनिंग, हे संपूर्ण प्रोसेस जे आहे नाशिक महानगरपालिकेची ही डिसेंबरच्या आधी पूर्णतः कंप्लीट केली जाणार टी सी एसच्या मार्फत. ओके, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं बी एम सीची एक्झाम जे आहे ते बी एम पी एस सीकडे जाणार नाही, B M C I B P such घेणार. ओके, ज्या कोणत्या दोन हजार पंचवीस पर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या कोणत्या एक्झाम आहे, ओके, आता हे तर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे, नाशिक महानगरपालिकेची संपूर्ण प्रोसेस एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्येच कंप्लीट होणार आहे, याच वर्षात चार महिन्यात पूर्ण प्रोसेस कंप्लीट होणार आहे. म्हणून तुम्ही जर असं हे केलं असेल की या गोष्टींमुळे जर अभ्यासामध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स लो झाला असेल तर या गोष्टींनी तुम्ही कॉन्फिडन्स वाढवा. ओके, कारण की एक्झाम होणार म्हणजे होणार, त्यासाठी माझे जे प्रयत्न सुरू आहे ते सुरूच आहे आणि एक वर एक मी तुम्हाला अपडेट देणार म्हणजे देणार आणि एक्झाम घेतल्याशिवाय राहणार नाहीच. एक्झाम होणार, पेंडिंग एक्झाम देखील होणार आणि नवीन रिक्रुटमेंट देखील याच वर्षात येणार. ओके, हा माझा शब्द आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणून तुम्ही अभ्यासाला सुरुवात ठेवा, कन्सिस्टंटली अभ्यास करा. ओके, तर हे अपडेट होतं. तसंच बीएमसी असो आणि बीएमसी ते येतीलच, कारण की त्यासाठी आपले ऑलरेडी प्रयत्न सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी त्या गोष्टींना पाठिंबा दिला आहे, जे की आपण निवेदन देतोय आता बीएमसीचे कमिशनर, असिस्टंट कमिशनर आणि तिथले सिटी इंजिनियर या सगळ्यांना आपण निवेदन देतोय. भरपूर विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी पाठिंबा देखील आपल्याला आलेला आहे. डब्ल्यू आर साठी जर आपण प्रयत्न केले तर ते देखील इलेक्शनच्या आधी नक्की येतील. ओके, तर हे तुम्हाला एक छोटं अपडेट द्यायचं होतं. आता पाहू आपण आपल्या पेंडिंग एक्झाम बद्दल. सगळ्यात पहिले बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, ओके, ज्याला आपण एम I D C म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? एम I D C म्हणतो. आता हे बघा, इथे काय तारीख आहे रे? तेरा ऑगस्ट, तेरा आठ दोन हजार तेवीस ला जाहिरात आली होती, जाहिरात क्रमांक एक दोन हजार तेवीस, बरोबर. अं, हा ओके, गोविंदा म्हणते दहा पंधरा जागा असतील. अबे ढोरा, ओके, दहा पंधरा जागा असत्या तर ते अपडेट मीनच दिलं नसतं. ठीक आहे, हां, दहा पंधरा जागाच असतात, त्याच्यातला तू तर एक गदा, तू तर काही लक्षात नाहीच, बरोबर आहे, तरी त्या जागा सेमच राहतील. ओके, आता लक्षात घ्या, तेरा ऑगस्टचा हा एक त्यांचा ॲडव्हर्टाइजमेंटचा फॉर्मॅट, ॲडव्हर्टाइजमेंट त्यांनी रिलीज केली होती एम I D सीने, तेरा ऑगस्टला रिलीज केली होती. आजची तारीख आहे जवळपास वीस जुलै. किती आहे? वीस जुलै, म्हणजे फक्त आणि फक्त एक पन वीस पंचवीस दिवस राहिले आहे ज्यावेळेस आपला एम I D C पूर्ण आणि पूर्ण एक वर्षाचा होणार. किती वर्षाचा होणार? पहिला वाढदिवस आपण साजरा करणार या जाहिरातीचा. कोणता पहिला वाढदिवस आपण जागा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात साजरा करू या रिक्रुटमेंटचा. एक वर्ष होत आलाय. ओके, ह्या सगळ्या त्याच्यामध्ये वॅकन्सी होत्या. ओके, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सतरा जागा होत्या त्याच्यामध्ये. ओके, मोठ्या मोठ्या जागा होत्या सिव्हिलच्या आणि वेगवेगळ्या डिव्हिजन, वेगवेगळ्या पोस्टच्यासाठी जागा होत्या. अजूनही जर वरची तुम्ही एक एक्झाम पकडली, that is superintending and executive engineer, okay, त्या दोन वगळता अजूनही कुठल्याही एक्झाम एम I D सीने पूर्णतः कंप्लीट केलेल्या नाही. एक वर्ष होत आलं. किती? एक वर्ष होत आलेला आहे. एम I D सीचा पेपर अजूनही झालेला नाही. ओके, आता विचार करा, एक वर्ष झाला अजूनही पेपर आलेला नाही. पेपर अजूनही कधी होईल काही कल्पना नाही. पेपर होईल, त्याच्यानंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्याच्यानंतर मग मे बी तुमचे मेरिट लिस्ट लागेल. ओके, म्हणजे मेरिट लिस्ट आधी लागेल, त्याच्यानंतर मग तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्याच्यानंतर तुमचं ऑफर लेटर येईल, त्याच्यानंतर मग तुमचं जॉईनिंग लेटर येतील.
बरोबर आहे. एक वर्ष तर तसंच गेलं. मे बी हे सगळे प्रोसेस करायला अजून हे एक वर्ष लावतील, बरोबर आहे. पण एवढा वेळ तुम्ही थांबू शकता का? तुम्ही दोन वर्ष एक एक्झाम एक एक्झाम फॉर्म भरून तुम्ही दोन वर्ष वेट करू शकता का? जर तुम्ही खरंच त्या पोस्टसाठी एलिजिबल आहे, तुम्ही खरंच दोन वर्ष थांबणार का रे? मला तरी नाही वाटत थांबायची काही गरज आहे. ओके, हे एक एम आय डी सी नाही. आता दुसरं बघा, दुसरं अपडेट बघा. <coughs> हे कोणतं? हे आपलं पुणे महानगरपालिका, आपली महानगरपालिका पुणे महानगरपालिका. ओके, कधी दिली ती अपडेट? सोळा जानेवारीला अपडेट दिली होती. किती? सोळा जानेवारीला दोन हजार चोवीस मध्ये अपडेट आलं होतं. ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झाली होती सोळा जानेवारीला. ओके, आज उलटून गेले जवळपास सात महिने. किती? सहा ते सात महिने आज निघून गेले, अर्धापेक्षा अर्ध्या वर्षापेक्षा जास्त, सहा सात वर्ष महिने चालले गेले. अजूनही एकही अपडेट नाही परीक्षेचं, एकही परीक्षा पीएमसीने देखील घेतलेली नाही. फॉर्म मस्त भरून घेतले, पोट्याकडून पैसा खपाखप ओढून घेतला पुरा, बीएमआयडीसीने ओढून घेतला, पीएमसीने ओढून घेतला, बरोबर आहे. मस्त अकाउंटमध्ये ठेवून दिले आणि आता मस्त त्याच्यावर निवांत बसलेले आहे सगळेजण. काहीच कोणाची अपडेट नाही, काही कोणाला. ओके, भरले ना पोट्याने पैसे, देऊ आपण. ओके, देऊ जेव्हा परीक्षा द्यायच्या द्यायच्या देऊ तेव्हा हॉल तिकीट, बरोबर आहे. हे मात्र नक्की. ओके, नाही आम्ही तुम्हाला हे जे आहे ना, आम्ही असं नाही, आम्ही नऊशेच रुपये फॉर्मची फी घेणार. किती? नऊशेच रुपये. ओके, एखादं किती गरीब पोट्या असेल तिचा ऑप्शन नाही ठेवला, त्या, त्या पूर्ण ऑनलाईन फॉर्ममध्ये ऑप्शन नाही ठेवला. ओके, जर तुमच्याकडं शेत जमीन जी आहे, गरीबाचा विद्यार्थी आहे, शेतकरीचा पोट्टा आहे, त्याच्याकडे जमीन जर एका एकरपेक्षा कमी असेल त्याला माफ बा, असं बिलकुल काही नाही. हा हा नऊशे म्हणजे नऊशे, नऊशे म्हणजे मात्र आम्हाला नऊशे पाहिजेच, बरोबर आहे. त्याच्यात काही डिस्काउंट नाही. ओके, त्याच्यात डिस्काउंट नाही. ओके, एखादा पोरगा बिचारा फॉर्म भरासाठी लेट झाला, त्याच्यात डिस्काउंट नाही. एखाद्या विद्यार्थ्याकडून फॉर्म भरताना चूक झाली, ओके, ते चूक रेक्टिफाय करण्यासाठी त्याच्यात काही डिस्काउंट नाही. डिस्काउंट आम्ही काय देतच नाही. हा, पण आम्हाला मात्र शंभर टक्के डिस्काउंट आहे. आम्ही कधी बी आमच्या मनानं काही बी कारोबार करणार, हे मात्र आम्हाला डिस्काउंट आहे, विद्यार्थ्याला काहीच नाही, असं यांना म्हणायचं आहे. समजून राहिले? Okay, voice is breaking. Okay, मग हे आता दुसरं यायचे अजून काही अपडेट नाही, काहीच अपडेट नाही. ओके, नेहमी काय सांगते माहिती आहे का? ओके, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर फोन लावायचा प्रयत्न केला असेल ना, तुम्हाला सांगते हा याच्याबद्दलचं अपडेट तुम्हाला कुठे भेटणार, W W W dot P M C dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही नियमित व्हिजिट करत चला. म्हणजे आम्ही रिकाम चोट आहे, आम्हाला कामधंदेच नाही या जगात कोणते, आम्ही फक्त वेबसाईट तुमच्या वेबसाईटच दाबत राहू पीएमसी डॉट आणि तिथं तुम्ही काहीच नाही अपडेट द्यायचं. आम्ही रिकाम चोट आहे ना या जगातले सगळे पोट्टे बी रिकाम चोट आहे, त्याला फक्त वेबसाईटवर चेक करण्याशिवाय दुसरं कोणतं कामबाम नाही. ओके, आणि आम्ही वेबसाईटच पाहायच्या फक्त, कोणीच अपडेट द्यायला तयार नाही, कोणीच नाही. कायच्यामुळे थांबलाय, काय झालंय, काहीच कार्यक्रम नाही, बरोबर आहे. हे दुसरं. तिसरं पहा आता. ओके, थर्ड is CIDCO, आपली सिडको महामंडळ. ओके, कधी आलं अपडेट याचं? याचं अपडेटची तारीख आहे एकोणीस एक, बस त्याच महिन्यात एकोणीस जानेवारी, याला सहा सात महिने झाले.
सगळं केलं, सगळं झालं, फॉर्म फिलिंग वगैरे सगळं सगळं बमाड पैसा घेऊन घेतला पोट्टाईपासून. ओके, त्याच्यानंतर अजूनही यायचा काही कार्यक्रम नाही, काहीच अपडेट नाही, काही भेंड नाही, काहीच सांगून नाही राहिले, काहीच नाही. ओके, काय म्हणते, हा W W W dot CIDCO dot Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळावर नियमित व्हिजिट करत चला, आम्ही अपडेट देणार. कधी? मेल्यावर आम्ही त्याच्यानंतर अपडेट देणार आहे. ओके, म्हणजे काय, एकदा तुम्ही आमच्याकडे फॉर्म भरा, फॉर्म भरल्यानंतर आम्ही एक एका एक्झाम घेऊ नाही तर नाही घेऊ. ओके, जर तेवढ्या वेळात तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जॉईन केलं, लागले का तर दुसऱ्या विभागाचा पेपर झाला लागले, जमला, आमचा पैसा वाचला, आमची एक जागा वाचली, असा कारोबार करायचा आहे का? ओके, अरे एक्झाम घेता बरोबर म्हणता की तीस दिवसात एवढाच टाइम मध्ये, हे बघा इथं लिहून राहते. ओके, हे इथं लिहून राहत असते. ओके, अर्ज ऑनलाईन पद्धतीने अर्जाचा अंतिम दिनांक पाच दोन, एवढ्याच वेळेत तुम्ही फॉर्म भरू शकता बरं. अंतिम दिनांक कधीतरी झालं का सहा पाच सहा दोन ले येणं फॉर्म घेतला एखादा पोराचा, नाही बा काही झालं असं इमर्जन्सी वगैरे घेतला का? नाही घेतला. मग आपण कोण एक्झामची वाट पाहायची याच्या? ओके, यायले स्ट्रिक्टली समजत नाही का? एस एस सी जेई बरोबर कसं सांगते कॅलेंडर की या दिवशी फॉर्म भरा, या दिवसापर्यंत फॉर्म भरा, आणि या दिवशी तुम्हाला पहिला पेपर द्यायचा आहे, संपला विषय. ओके, एवढं मोठं सेंट्रल कमिशन गव्हर्नमेंटचं इलेक्शन झालं, बरोबर आहे, पा चार ती चार तारखे रिझल्ट लागला, पाच तारखेपासून पोट्याचे पेपर लाईन अप केले बिलकुल, एका दिवसानं फक्त टाइम टेबल समोर पाठवला होता, काही सब चेंज केला नाही. हे कोण नाही करू शकत असे? कुठं फसलं यायचं, बरोबर आहे, काहीच नाही, फक्त इच्छा नाही आहे लवकरात लवकर पेपर घ्यायची, लागून गेले पोटे दुसरीकडे लागून गेले, तोपर्यंत आपल्याकडे काय बरोबर आहे, चालते ना बरोबर. अरे मला एक सांगा, एखाद्या पोट्यानं जर for example M I D C घ्या, बरोबर आहे, एम I D C घ्या किंवा पीएमसी घ्या, एक्झाम घेतली असती, जॉईनिंग वगैरे आतापर्यंत दिली असते, जवळपास आपल्या पीएमसी मध्ये शं म्हणजे शंभर दीडशे वॅकन्सीज आहे. ओके, एका महिन्याचा जरी पगार पकडला ना पोराचा तर पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये पगार आहे, बरोबर की नाही? ओके, मग आता हे जेवढं जेवढ्या वेळपर्यंत डिले करेल, पैसा तर यायचं वाचून राहिला ना, पगार देणं तर वाचून राहिला ना, मग लांबू द्या किती लांब तर. अबे पण त्या पोट्याच्या घरी काय परिस्थिती आहे, त्या पोट्याच्या घरी काय, त्याचा बाप रडतो, त्याची माय रडते, ओके, घरात एक जॉब नाही कोणाले, काही नाही, बरोबर आहे, त्याची तर अपेक्षा आहे ना काहीतरी पगाराची, आणि तिथं होतकरू आहे बिचारे, वाट पाहून राहिले, अभ्यास करून तरतर वाट पाहून राहिले, बरोबर आहे, ते नाही दिसणार. आपला कसा पैसा वाचला जाईल, पोट्याचा पगार कसा दाबता येईल याचा सगळा विचार. सहा एक वर्ष जरी जॉईनिंगसाठी डिले झालं, एका वर्षाचा पगार म्हणजे कमीत कमी ते किती पॅकेज सात आठ लाख रुपये झाले ना एका विद्यार्थ्यामागं. अशी कितीतरी वॅकन्सी आहे अजूनही जॉईन दिल्या नाही, काऊन? काय कार्यक्रम? पैसे तर भकाभक घेतले ऑनलाईनचे. ओके, आता कसं आहे, या गोष्टींवर बोलायला गेलं तर खूप काही आहे. ओके, मग कसं खूप लवकर झोमते लोकांना. ओके, मग आता याच्यासाठी सिस्टमॅटिक वेने आपल्याला जावं लागेल, कारण की तुम्हाला हे बघा, तुम्हाला काय वाटते तुम्ही ठरवा, पोरांना तुम्हाला काय वाटतं तुम्ही ठरवा. ओके, तुम्ही हे बघा त्यातले काय ना, म्हणजे आता जे पोरं लाईव्ह बघताय किंवा नंतर लाईव्ह बघतील यातले फक्त दहा ते वीस टक्के पोट्टे सिरियस आहे, दहा ते वीस, बाकी एकही पोट्टो काही करायला तयार राहणार नाही. फक्त घरी बसन मुरदाडासारखं अभ्यास करन आणि दहा वेळा रडन आणि दहा वेळा मला मेसेज करन, सर हे एक्झाम कधी होते. जसं की आता एकदा पोट्ट मेसेज करन, सर हे बघा हे म्हणते T P A dot T P A question mark कधी होणार, मग माझ्या खिशात काही टाइम टेबल आहे का टीपीएचा? मला अबे आपल्याला काहीतरी करा लागेल त्याशिवाय येणार नाही ना, बरोबर की नाही? या गोष्टी तर करायला नाही पाहिजे. पण आता हे लोक समोरचे एवढे खतरनाक आहे का हे आपण केल्याशिवाय काही करतच नाही ना, अपडेटच देत नाही, बरोबर आहे. हे असे क्वेश्चन विचारण्यापेक्षा आपण काय करू शकतो याचा विचार करा, बरोबर आहे. बीएमसीचं तर लाईन अप मिस केलं, ओके, की बीएमसी साठी आपण सगळ्यांनी निवेदन द्यायचं, बा चांगल्या प्रकारे पहिले निवेदन द्यायचं. सेम डेला ज्या दिवशी मी निवेदन द्यायला जाईन त्याच दिवशी मेल कॅम्पेनिंग करायची, ट्विटर कॅम्पेनिंग करायची, ओके, म्हणजे त्या पुऱ्या इनबॉक्समध्ये बीएमसी दिसलं पाहिजे त्यांनी, ओके, जेणेकरून हल्लं पाहिजे थोडंसं विभाग. नाही तर मग तिसरा मी तुम्हाला फोटो दाखवलाच होता काय करायचं आपल्याला तर, बरोबर आहे, ते तर करून राहू. पण असं जे पेंडिंग एक्झाम आहे यासाठी देखील आपल्याला काही ना काही मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे. ओके, आणि जसं आपण बीएमसीचा कारोबार करणार आहे तसं आता अपकमिंग आपली पीएमसी, ओके, ज्या काही पेंडिंग एक्झाम आहे पीएमसी, एमआयडीसी आणि सिडको, बरोबर आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्याही विद्यार्थ्यांनी पीएमसीचे फॉर्म भरले आहे, ज्या विद्यार्थ्यांनी एमआयडीसीचे फॉर्म भरले आहे, ज्या विद्यार्थ्यांनी सिडकोचे फॉर्म भरले आहे, त्यांनी पटकन आपल्या डिस्क्रिप्शनला जायचं. ओके, इथे तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि निवेदन पत्र देतोय आपण एमआयडीसी, सिडको आणि पीएमसी परीक्षेसाठी. ओके, जे पोरं एमआयडीसीला देतील त्यांनी एमआयडीसीला क्लिक करायचं, जे पीएमसीला देतील ते पीएमसीला, ज्या त्यांनी सिडकोचा फॉर्म भरला त्यांनी सिडकोचा, ज्या विद्यार्थ्यांनी तिन्ही भरलाय त्यांनी ऑलला क्लिक करा. ओके, आणि हा फॉर्मॅट सबमिट करा. निवे डिजिटल निवेदनाला आम्ही पाठिंबा देतोय म्हणून. आम्ही काय करणार, आम्ही पीएमसी विभागामध्ये जाणार, त्यांना हे त्यांचं पहिलं पत्र देणार, एमआयडीसी मध्ये जाणार, तिथल्या त्यांना पहिलं पत्र, आणि सिडकोला वेगळं त्यांचं पत्र, तुमच्या पाठिंब्याचं निवेदन देणार. ओके, सेम प्रोसेस करणार बीएमसी सारखी, पहिले निवेदन पत्र, मेल कॅम्पेनिंग, नाही ऐकलं तर मग आम्ही ऐकल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आम्ही ऐकल्याशिवाय जर या प्रोसेसपर्यंत, या मुद्द्यापर्यंत तुम्ही आमची वाट पाहिली तर खराब होईल मग, ठीक आहे. म्हणून या वेळेपर्यंत ही वेळ येऊ देऊ नका. ओके, ऑलरेडी त्याच्यामुळे खूप डिस्ट्रेस आहे पोरं, ज्या काही ऍक्टिव्हिटी सुरू आहे डब्ल्यू सी डीच्या प्रकरणामध्ये खूप डिस्टर्ब झालेले आहे पोरं. ओके, त्याच्यातून तर मी काढणारच, त्याच्यातून तर मी त्यांना काढणारच, एवढं तर पक्का आहे. ओके, सहन तर करणार नाही. ओके, म्हणजे जे काही चुकीची गोष्ट आहे ती मी सहन करणार नाही, एवढं तर पक्का आहे. पोट्टे करतील, पोट्टेले माहिती आहे, पोट्टे नाही करतील, काही पोट्टे सिरियस आहे, त्यांचा रो-, आपण रोल लावल्याशिवाय राहणार नाही. ओके, तर सगळ्यांनी पटापट रजिस्ट्रेशन करायचं आहे पीएमसी, एमआयडीसी, सिडकोसाठी, जसे तुम्ही बीएमसी साठी केले अशाच प्रकारे यासाठी करा. ओके, अं, हां, ओके, तर जे काही हां एमजीपी मध्ये किती एक्सपेक्टेड वॅकन्सी आहे, above four hundred I thought सिव्हिलच्या ओके, चला तर मग अशा प्रकारे तुम्ही पटापट तुमच्या चॅट सेक्शनवरती हे तुम्हाला दिसत आहे, सगळ्यांनी पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा. सगळ्यात पहिले आपण त्यांना निवेदन देऊ चांगल्या प्रकारे आणि निवेदन दिल्यानंतर मग आपण कॅम्पेनिंग वगैरे करणार. एवढं मात्र पक्क सप्टेंबरच्या आधी, इलेक्शनच्या आधी आपण P M C CIDCO M I D C okay या एक्झाम रनअप झाल्याशिवाय राहणार नाही. ओके, यांच्या डेट पाहिजे म्हणजे आपल्याला पाहिजे. ओके, ठाम राहा आपल्या मुद्द्याशी, जोपर्यंत आपण ठाम राहणार नाही, जोपर्यंत महाराष्ट्र विद्यार्थी ठाम राहणार नाही तोपर्यंत हे काहीच होणार नाही, एवढं लक्षात घ्या. ओके, मी इथे किती बडबड जरी केली तरी काही होणार नाही जोपर्यंत तुमची युनिट दाखवणार असणार नाही. ओके, आणि एकदा सांगतो मी, माझं यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू आहे, कारण की एकदा जर इलेक्शन झालं तर काही शक्य नाही, काहीच शक्य नाही. ओके, म्हणजे आता हे फॉर्म भरून ऑलरेडी एक एक वर्ष सहा सहा सात सहा महिने झालेले आहे, या एक्झाम तरी पहिले झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर अपकमिंग रिक्रुटमेंट, अपकमिंग रिक्रुटमेंट म्हणजे बीएमसी. ओके, ते तर लवकरात लवकर आलीच पाहिजे, बीएमसी तर लवकरात लवकर आलीच पाहिजे आणि ते आणण्यासाठी प्रयत्न सुरूच आहे. एकदा ते लाईन अप लागलं का मग W D R D J line up लावू आणि त्यानंतर टीपीए लावू. ओके, टीपीए साठी करायची गरज नाही, कारण की टीपीए तशीच येऊन जाणार याची मला खात्री आहे, बरोबर आहे. टीपीची जाहिरात तशीच होणार. तर पटकन सगळ्यांनी काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. आता चार वाजता आपण काय बघणार आहे, चार वाजता आपण बघणार आहे आपला स्टेप पार्ट टू कशाचा रे, ओके, डब्ल्यूसीडी जेच्या ऑल शिफ्टमध्ये जे काही प्रश्नावर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे पार्ट टू. आता थोड्या वेळात नक्की अर्ध्या तासामध्ये आपण बघणार आहे पार्ट टू डब्ल्यूसीडी मध्ये कोणत्या प्रश्नावर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे आहे, तर पार्ट टू देखील आपण अर्ध्या तासामध्ये सुरुवात करणार आहे. सगळ्यांनी लाईव्ह राहायचं आहे सायंकाळी चार वाजता. तसंच लातूरला मी येतोय, लातूरला चार ऑगस्ट येथे फ्री ऑफलाईन सेमिनार घेऊ about how to crack and competitive exams in very short time. Okay, तर लगेच चार ऑगस्टच्या लातूर सेमिनारसाठी फ्री जरी असला तरी रजिस्ट्रेशन मात्र अनिवार्य आहे. रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. पटकन जाऊन लातूरच्या विद्यार्थी जे काही ऑफलाईन येऊ शकतात त्यांनी लगेच रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. फक्त जे विद्यार्थी लातूरला येऊ शकतात त्यांनीच रजिस्ट्रेशन करायचं आहे. तसंच फ्री डेमो क्लासेस एमपीएससीचे, ओके, अँसर रायटिंग कसं करायचं, एखादा पॅटर्न कसा इझिली वेमध्ये शिकायचा आहे, अँसर ड्राफ्ट कसं करायचं आहे, ओके, त्याचे डेमो लेक्चर स्टार्ट होते आपल्या the infinity सिव्हिलच्या अप्लिकेशनवरती, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये. सायंकाळी चार वाजता हे लेक्चर असणार आहे. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना एमपीएससीचे फ्री डेमो क्लासेस करायचे, ऑफलाईन सध्या सुरू आहे आपलं पुण्याला आणि ऑनलाईन तर सगळीकडे. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याने डिस्क्रिप्शनला ही देखील लिंक दिली आहे एमपीएससी फ्री डेमोची, त्यांनी ते करू शकता. अठरा जुलैपासून ऑलरेडी आपले बॅचेस स्टार्ट झाले आहे पुणे आणि नागपूर लोकेशनला, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये. ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या एक्झामसाठी ज्या विद्यार्थ्यांना यासाठी ऍडमिशन करायचे आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस याची पण लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिली आहे. बीएमसी एसी आणि जेई हे पद लवकरात लवकर जाहिरात यावी यासाठी आपण निवेदन द्यायला या वीकमध्ये जाणार आहे. ओके, मुंबई बीएमसी मध्ये मुंबईला. ओके, तर तुमचा जर पाठिंबा असेल तुम्ही त्यासाठी सुद्धा रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुमचं नाव त्या पाठिंब्याच्या लिस्टमध्ये चढणार आणि आपली केस खूप स्ट्रॉंग बनणार आणि जाहिरात आल्याशिवाय राहणार नाही. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे त्या डिस्क्रिप्शनला ही पण लिंक दिलेली आहे. ओके, सबस्क्राईब करायला विसरू नका the infinity engineering अकॅडमीचं YouTube channel, ज्यावरती तुम्हाला सगळ्यात चांगला कंटेंट आणि तुमच्या योग्य माहिती आणि तुमच्या बाजूने जे आपण नेहमी माहिती मांडत असतो ते याच यूट्यूब चॅनल तुम्हाला बघायला मिळते. म्हणून सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया सायंकाळी चार वाजता. काही अडचण असल्यास या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ऑब्जेक्शन व्हिडिओ, ओके, जे काही डब्ल्यू सी डी वरती ज्या क्वेश्चनवरती ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तो व्हिडिओ चार वाजता आपण लाईव्ह घेऊन येतोय. Thank you so much, bye bye, take care.
चालेल. ते ना एका मुलाने बघा.